Hello friends, welcome to my channel.
Hello Chimu.
Hello.
आज कुठे चाललाय तुम्ही दोघं एवढं तयार होऊन? सँटाला. कुठे आलाय सँटा? तू खूप एक्साइटेड आहे. हा, आणि सँटा काय देणार आहे तुम्हाला मग? गिफ्ट. अरे वा, काय आहे आता? सँटा कधी येतो ग? रात्री येतो, पण कधी येतो? क्रिसमसला ना? हा, तुम्ही जम्पर घातलंय का दोघांनी? दाखव. वाव, किती छान आहे. चिमणूच्या जम्पर वरती काय आहे? रेनडियर. आणि साईदादाच्या याच्यावर ॲव्हेंजर. अरे वा, मार्वल क्रिसमस. वाव, आणि किती छान दिसतंय. वाव, खूपच भारी रे. वाव, चिमणूने बूट्स घातलेत. बूट्स. वाव, चिमणूच्या बूट वरती स्टार आहे. वाव साई दादा, आणि तुम्ही हे पण घातलंय का? क्रिसमसचे सॉक्स पण घातलेत ना? अरे, आज सगळं के झालंय तुमचं क्रिसमस जम्पर, बूट, सॉक्स. अरे वा, खूपच भारी. आणि सँटा कुठं आलाय? एक्सचेंज मॉलमध्ये. हा का? अरे वा, कोण कोण चाललंय रे तुम्ही? हां हां, फॅमिली चाललोय आपण. अरे वा, आता जाऊया आपण काय? मग काय करणार? सँटा गिफ्ट देणार तुम्हाला? तुला काय गिफ्ट पाहिजे ग चिमू? हां, आणि दादा तुला कार. कसली कार? मॉन्स्टर ट्रक पाहिजे साईदादाला. अरे वा, बघू आपला सँटा काय देतो. ठीक आहे, म्हणून आज रात्री पण सँटा येणार आहे. गिफ्ट झोपल्यावर. अरे वा, मग काय करतो तो येऊन गिफ्ट? हां, अरे वा, स्लेजमध्ये बसतो ना तो? स्लेज ना रेनडियर असतात. हां. हा, असं म्हणतो ना. हा हा हा, काय? चिमणीमधून येतो. हा, पण आपल्या घराला चिमणीच नाहीये रे. मग तो विंडो मधून येईल आहे ना आपल्या इथं. काय म्हणतो सँटा? काय असं म्हणतो?
Merry Christmas. ये चला, आज मस्तपैकी सनी डे, मस्त बाहेर पण मस्त वातावरण झालंय ना. आपण जाऊया आता. क्लाउडी तिकडे हो, थंडी तर आहे, क्लाउडी आहे, पण आपल्या इथं सनी डे. चला जाऊया आपण मस्तपैकी. Let's go. ये स्कूटर नाही घ्यायची? Good girl. आज नाही स्कूटर. आता आपण जवळच चाललोय ना, मॉल जवळच आहे, त्याच्यामुळे आपण वॉक करत जाऊया. ठीक आहे? हॅट पण नाही घ्यायची ना? साईशा, तू गेली का? चिमू गेली का? कुठे चिमू? ये वा, चल इकडे, लिफ्ट आली, चल. ए क्युटी पाय. वाव, किती छान दिसतंय चिमणू, खूपच भारी दिसतंय. बेबी बेअर ना? Baby bear.
कोणासारखी दिसते तू? बेबी बेअर सारखी. Polar bear. Baby teddy bear.
I चमू दादा, समोर बघ, समोर बघ. हाय. वाव चमनू, किती छान डेकोरेशन केले बघ ना, है ना क्रिसमसचा. सँटाकडे जायचं ना आपल्याला. वाव चिमणू, किती छान दिसते तू याच्यामध्ये फ्रेम मध्ये. वाव. चिमणू, चल आपण क्रिसमस ट्री दाखवूया. चल, क्रिसमस ट्री दाखव ना, चल पटकन. वाव, किती छान क्रिसमस ट्री आहे. साईशा.
साईशा. आणि हा सँटा बसलाय गप्पा मारत. आता आलाय तो ब्रेकवरनं, ब्रेक घेऊन आलाय तो.
ड्यूड सँटा दिसतोय.
खूपच यंग सँटा आहे हा. हा ना चिमनू, कसा होता सँटा तो? किती छान डेकोरेशन केलंय ना. एवढ्या वेळचं घेतलंय. चिमू इथं थांब, चिमू.
Hello. Hello, come on in. Hello. I love your jumpers.
Hello.
Hey. Merry Christmas. Would you like to come and sit down?
Go and sit beside Santa.
Yeah. So what are your names? Saisha? Did I say that right? Yeah? What's your name? Cyan. Well, it's really lovely to meet you, Cyan. It's really lovely to meet you too. Okay? So, I've got a little book each for you. So this is just a little something to say thank you for coming and seeing me today, okay? So that one's for you, and that one's for you. So, have you both been good boys and girls this year? Yeah? Do you think you're on the good list or the naughty list? Good list?
Yeah? So, that good news, okay? So the elves have told me that you're both on the good list. All right, so well done. Really good. So, would you like to tell me what you'd like for Christmas? What's on your Christmas list? What would you like for Christmas?
काय पाहिजे
Tell, what do you want for Christmas?
You want a car? Well, like a remote control car? And you want slime? Oh, that feels funny, doesn't it, when you play with it? Yeah? Okay. So, would you like to meet Holly, my elf? Yeah? Oh, Holly!
Somebody, it's so nice to meet you guys. Is it okay if I take your photo? I can. Thank you so much.
Yeah.
There. Do you guys want to jump in as well? Another lovely and last one. Lovely. Well done, guys.
It's really lovely to have met you guys, okay? And have a lovely, lovely Christmas, and I'll be round on Christmas Eve when you're asleep, all right? Okay. Can I get a high five before you go? Yeah. And if you follow...
Say Merry Christmas.
Merry Christmas.
Merry Christmas.
And if you follow Holly, Holly will show you your pictures.
You come with me? Come on in, guys.
Yeah?
Come, let's go.
Let's go have a look.
Bye-bye. Merry Christmas.
Bye. Merry Christmas.
Merry Christmas. Thank you.
You're welcome.
Oh, so look. Do you look over here?
Wow,
Wow, look.
There's you.
चिमणूचे photo.
And then there's you.
Wow, मज्जा आली चिमणूला. दादाला काय भेटलं रे?
काय भेटलं?
बुक. तुला फोटो काढायचा आहे? पप्पा फोटो काढतात आहे. ओ, फोटो काढा तिचा.
सरक.
आमची लगेच पोज द्यायला लागले चिमणू.
काढू द्या आधी.
वाव,
स्माइल. स्माइल.
क्रिसमसमुळे पूर्ण मॉल डेकोरेट केलाय. खूप छान वाटतं क्रिसमसमध्ये. खूप साऱ्या ऍक्टिव्हिटीज असतात, खूप सारं डेकोरेशन केलेलं असतं.
पाय वरती करू.
एक आहे की तिला फोटो काढायला खूप आवडतं आणि एक साई आहे की फोटो काढायचं म्हणजे आमच्यासाठी खूप मोठा स्ट्रगलच असतंय.
बस, काढला.
चला आता की साई दादा.
इकडे थांब जरा.
आता साई दादाला आणि चिमूला बसायचं ट्रेन मध्ये.
You have to go in this side, look. Come here, look.
Sai दादा.
Let's go this way.
ये, बाय बाय चिमू. चला आता ट्रेन मध्ये मस्त आम्ही ट्रेनची राईड घेतली आणि मस्त आता आम्ही क्रिसमस ट्री. ये. हा, फिरवणार ना. हो, पप्पा येतच आहे ना. बस. बस ना.
त्याचे बसलं पाहिजे होतं. मग तू कसं आली?
फायनली आम्ही भेटलोय, परत सोडून चाललोय. किती खुशीमध्ये बाय बाय.
मम्मी, कसं?
किती छान डेकोरेशन केलं प्रत्येक शॉपमध्ये.
Hi.
हा आहे आमचा एक्सचेंज मॉल क्रिसमस. आपण क्रिसमस ट्री मध्ये फोटो काढू तिथं आतमध्ये जाऊन. चल फास्ट.
Have a great Christmas, man. You too. What's your name? Francis, yeah? Francis, bro.
आणि या बाजूला असं स्टार ट्रायअँगल ते डेकोरेशन आहे.